नमस्कार, जय gajanan. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. भाद्रपद शुद्ध तृतीयेला दरवर्षी आपण हरतालिका ही साजरी करत असतो. हरतालिकेचं व्रत करतो, उपवास करतो. सौभाग्यवती स्त्री आहेत त्या अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करतात. त्यासोबतच ज्या कुमारिका मुली आहेत त्यांना सुयोग्य जोडीदार मिळण्यासाठी हे उपवास व्रत करत असतात. त्यासोबतच ज्या अगदी छोट्या मुली आहेत त्यांनी देखील आवर्जून हे व्रत करावं. उपवास करणं नाही झाला तर ॲटलिस्ट पत्रीपूजन तरी करावं. पत्रीपूजन म्हणजे काय? पार्वती मातेने भगवान शिवशंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी उग्र तप केला होता, उपवास केला होता, पूजा केली होती आणि ती आपल्या सखीसोबत जाऊन अरण्यामध्ये केली होती. त्यामुळे अरण्यामध्ये म्हणजे जंगलामध्ये जे झाडं असतील, फुले असतील, फळे असतील ते घेऊन पार्वती मातेने पूजा केली होती. त्यामुळे या पूजेमध्ये पत्री ह्या खूप जास्त महत्त्वाच्या असतात. आता ज्या वर्षानुवर्ष बायका पूजा करतात त्यांना माहिती आहे की हरतालिकेची पूजा कशी करायची आहे, कुठल्या कुठल्या पत्री घ्यायच्या आहेत. परंतु ज्या अतिशय नवक्या आहेत, ज्यांना अजून माहीत नाही की पत्री पूजनामध्ये काय काय घ्यायचं आहे, कुठल्या कुठल्या पत्री घ्यायच्या आहेत, कुठले फळं घ्यायचे आहेत, भगवान शिवशंकरांना कुठले फळं फुलं अर्पण करावे, म्हणजे आपल्या पूजेमध्ये ते आवर्जून घ्यावे, तर या सगळ्यांबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वर्षी 26 ऑगस्टला हरतालिका पूजेचा शुभमुहूर्त हा सकाळी 5 वाजून 56 मिनिटांपासून तर सकाळी 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत आहे. परंतु ज्यांना या मुहूर्तावरती पूजा करायला जमणार नाही, मग तुम्ही कधीही तुमची दिवसभरामध्ये पूजा करू शकता किंवा तुम्ही प्रदोष काळामध्ये देखील पूजाही करू शकता. प्रदोष काळामध्ये म्हणजे सायंकाळच्या वेळी देखील तुम्ही पूजाही करू शकता. सायंकाळच्या वेळी शिव आराधना, शिव उपासना करणे हे अत्यंत भाग्यशाली सांगितलं आहे. त्यामुळे तुम्ही या वेळेमध्ये देखील तुम्ही हरतालिकेची पूजाही करू शकता. आता ज्या वर्किंग महिला आहेत त्यांना दिवसभरामध्ये जमणार नाही, मग तुम्ही या वेळेमध्ये तुमची पूजा करा. पूजेमध्ये फळं आणि पत्री कुठल्या कुठल्या म्हणजे पाने कुठले कुठले लागणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
आपल्याला पत्री घ्यायची आहे, कारण की देवी पार्वतीने हे जे व्रत आहे ते वनामध्ये केलं होतं. त्यामुळे वनामध्ये ज्या ज्या वस्तू मिळतात, पत्री मिळतात, त्या देवी पार्वतीने घेतल्या होत्या. तर आपल्याला ह्या ज्या वस्तू घ्यायच्या आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते हे धोत्र्याचं फळ आणि हे फूल. तुम्हाला जर हे मिळालं तर हे नक्की घ्यावं, कारण की हे शिवपूजेमध्ये आवश्यक असते. आणि तुम्हाला ज्या वस्तू मिळतील म्हणजे हे तुम्ही हे जे पानं आहेत हे 5, 7 किंवा 11 असे देखील घेऊ शकता. तर तुम्ही जे पत्री आहेत ह्या विकत देखील मिळतात, त्यामुळे तशा तुम्ही विकत देखील आणू शकता. फुले घ्यायचे आहेत म्हणजे गणपतीसाठी आणि पार्वतीसाठी लाल फुल आणि महादेवांच्यासाठी पांढरे फुले घ्यायचे आहेत. त्यानंतर तुमच्याकडे जे जे फळे असतील 5 फळे घ्यायचे आहे. मका असेल तर मका सुद्धा तुम्ही घेऊ शकता, म्हणजे स्वीट कॉर्न देखील तुम्ही घेऊ शकता. पूजेसाठी आपल्याला हळदी कुंकाचा करंडा घ्यायचा आहे, गुलाल घ्यायचा आहे, भस्म घ्यायचा आहे, पंचामृत घ्यायचं आहे, प्रसाद घ्यायचा आहे, फुलवात घ्यायची आहे. त्यानंतर पाणी घ्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ही जी नदीच्या पात्रातली रेती आहे ती घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला देवी पार्वतीच्यासाठी ओटी घ्यायची आहे. तर ओटीमध्ये काय काय घ्यायचं आहे, पीस घ्यायचं आहे. इथं मंगळसूत्र देखील मी ठेवलं आहे. त्यानंतर जोडवे घ्यायचे आहे, बांगड्या घ्यायचं आहे आणि हळदी कुंकू घ्यायचं आहे. ओटीचं हे सगळं ओटी देखील ठेवली आहे. ओटीचं सामान घ्यायचं आहे आणि हा जो एक विडा आहे, विडा घ्यायचा आहे. तुम्ही एक विडा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर का जास्त विडे घेत असतील, कोणी कोणी 5 विडे घेते, कोणी कोणी 2 विडे घेते किंवा कोणी कोणी एक विडा देखील घेते. तर तुमच्याकडे किती घेत असतील त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे. आणि शेवटी आपल्याला कहाणी वाचायची असेल, त्यामुळे कहाणीचं पुस्तक देखील आपण घ्यायचं आहे. तर एक सुपारी देखील आपल्याला घ्यायची आहे. सुपारी ही आपल्याला गणपतीची पूजा करण्यासाठी लागणार आहे, त्यामुळे आठवणी एक सुपारी देखील घ्यायची आहे. इथे ही जी मी पार्वती मातेसाठी ओटी घेतली आहे, तुम्ही अजूनही याच्यामध्ये आरसा वगैरे ऍड करू शकता किंवा तुम्हाला ज्या ज्या वस्तू अजून याच्यामध्ये सौभाग्याचे अलंकार तुम्हाला ऍड करायचे असेल ते देखील तुम्ही करू शकता. माळ घेतली आहे, जी पांढरी वस्त्रमाळ आहे ती महादेवांसाठी घेतली आहे आणि ज्या हळदी कुंकू लावलेल्या वस्त्रमाळ आहे ती गणपती आणि पार्वतीसाठी घेतली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पूजेचं साहित्य हे जमा करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजा करायला सुरुवात करायची आहे. शिवपूजेमधील सर्वात महत्त्वाचं बेलपत्र देखील घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण साहित्य घेऊन आपल्याला पूजा करायची आहे, कहाणी वाचायची आहे, कारण की कहाणी वाचल्याशिवाय आपलं कुठलंही व्रत पूर्ण होत नाही. त्यानंतर आरती करायची आहे. अगोदर गणपतीची आरती करायची आहे, नंतर महादेवांची आरती करायची आहे, नंतर हरतालिकेची आरती करायची आहे आणि त्यानंतर देवी पार्वतीकडे प्रार्थना करायची आहे. पार्वतीने हे व्रत स्वतःसाठी नव्हे तर जगाच्या कल्याणासाठी केले होते. भक्तियुक्त श्रद्धेने मनोभावे हे व्रत करून आपणही देवीकडे प्रार्थना करायची आहे. हे माते, तू आमचे कल्याण कर, आमचे मनोरथ पूर्ण कर, आम्हाला सर्व सुखे प्राप्त करून दे. तुझे हे व्रत करणाऱ्यांच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव आण. जे निर्धन असतील त्यांना धन दे, निसंतान असतील त्यांना संतान दे, सुवासिनींना अखंड सौभाग्य प्राप्त होऊ दे. सर्वांच्या इच्छा पूर्ण कर, सर्वांना आनंदी सुखी कर, सर्वांच्या घरात सुख शांती नांदू दे. माते, तुझ्याकडे आमचे हेच मागणे आहे. त्यानंतर मनोभावे देवी पार्वतीला, महादेवांना, गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला आपली पूजा ही हरतालिकेची पूर्ण करायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. जय gajanan.